भिवंडी तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडीच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिन आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यमान सभापती सचिन पाटील, उपसभापती मनीष म्हात्रे समेत सर्व संचालक मंडळ व महिला संचालकांच्या विशेष उपस्थितीमध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व महिलांचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून स्वागत सन्मान करण्यात आले. यावेळी अनेक महिला देखील उपस्थित होत्या. अनेक महिलांनी आपल्या विचारांचे आदानप्रदान केले व अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून घेण्यात आल्याने सर्वांनी त्याचे कौतुक केले. तसेच सर्व महिलांचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून स्वागत सन्मान देखील पार पडले. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे पिता का अभिमान हूं मैं. अरे माता पिता का अभिमान हूं मैं, इस देश का स्वाभिमान हूं, कमजोर नहीं बलवान हूं मैं. लागतंय लाज वाटते राजे. मित्रांनो, जमीन जागेची लढाई असो किंवा कोणत्याही जाती धर्माची, पण
आलेला आहे. मी तर त्याच्या पुढे काहीच नाहीये.
पहिला हिमालय तर समर्पणाचे महासागर आहे. अहो,
की सर्व महिलांनी एकच हे घ्यायचंय की.
उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतंय, लाज वाटते राजे. ज्यांनी स्त्री सन्मानासाठी सुभेदाराच्या सुनेची पाठवणी केली, तर स्त्री अपमान करणाऱ्या रांझा पाटलाच्या हातपायाची छाटणी केली. हिरकणीला इतिहासात अजरामर केली, तर तेहतीस टक्के आरक्षणापेक्षा तिला शंभर टक्के संरक्षणाची हमी दिली. असे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा या महान स्मृतींना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करते आणि महिला दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मित्रांनो, भारताच्या लोकसंख्येत भारताच्या लोकसंख्येत महिला वर्गाचा अर्धा हिस्सा आहे. ती आहे म्हणूनच तुम्ही आहात, हे राष्ट्र आहे, हे विश्व आहे. अहो, तिच्याशिवाय, अर्थातच स्त्रीशिवाय तुमची कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशी कोणतीच प्रगती होणे शक्यच नाही. आणि म्हणूनच तर स्त्री उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, I measure the progress of the community by the degree which women have achieved. पण तरीही हा सामाजिक कुव्यवस्थेचा भस्मासूर तिच्या अस्तित्वालाच भस्म करू पाहताय आणि लाज वाटते राजे या जगात जगावं लागतंय, समाजाचं अधःपतन या उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतंय, लाज वाटते राजे. गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेले हे तेहतीस टक्के आरक्षण गेल्याच वर्षी आपल्या संसदेने नारी शक्ती वंदन बिल नावाने पास केले आणि प्रत्येक राजकारणी जणू तिचा उद्धार केल्याच्या आविर्भावात स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेऊ लागले. यावर राजनैतिक विश्लेषक अभय देशपांडे म्हणतात की राजकीय मानसिकता आणि मतदारसंघाची पुनर्रचना यामुळे किमान पुढील दोन निवडणुका तरी या तेहतीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी होईल असे काही मला वाटत नाही. खरं सांगू मित्रांनो, स्त्रीला या आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, कारण ती कालही सक्षमपणे काम करत होती, आजही करत आहे आणि उद्याही करत राहणार. चंदनाप्रमाणे झिजून सुगंध तर दिव्याप्रमाणे जळून तेज पसरवणार. वक्तृत्वाची गुरुकिल्ली या पुस्तकाचे लेखक श्री सदानंद म्हात्रे सर यांच्या विचारातून, यांच्या शब्दातून घड-, घडलेली ही एक कविता मी आपणासमोर, अ, प्रस्तुत करू इच्छिते, जिचं नाव आहे मैं बेटी हूँ. मैं बेटी हूँ, मैं बेटी हूँ, मैं प्यारी हूँ, मैं बेटी हूँ, मैं प्यारी हूँ, मैं पूजनते रमनते नारी हूँ, मैं बेटी हूँ, मैं प्यारी हूँ, मैं पूजनते रमनते नारी हूँ, संसार को सुगंधित करने वाली, इस संसार को सुगंधित करने वाली कली हूँ मैं, फुलवारी हूँ, मैं बेटी हूँ. इस निसर्ग की माता हूँ मैं, इस निसर्ग की माता हूँ मैं, सृष्टि की निर्माता हूँ, इस निसर्ग की माता हूँ मैं, सृष्टि की निर्माता हूँ. माँ पत्नी से प्यार करे पर, अरे माँ पत्नी से प्यार करे पर मैं बेटी क्यों ठुकराई हूँ? मैं बेटी हूँ. जन्म लेते ही, जन्म लेते ही कभी कूड़े में कभी कचरे में पाती हूँ, जन्म लेते ही कभी कूड़े में कभी कचरे में पाती हूँ. बोए तो जाते हैं बेटे, बोए तो जाते हैं बेटे, मैं वैसी ही उग जाती हूँ, मैं बेटी हूँ. खाद पानी तो बेटों को, खाद पानी तो बेटों को, पर मैं ही लहरा करती हूँ, खाद पानी तो बेटों को, पर मैं ही लहरा करती हूँ. मेरे जन्म पर रोने वालों, मेरे जन्म पर रोने वालों, मैं ही अंत हंसाती हूँ, मैं बेटी हूँ.
कोणीतरी थोडा मोठ्यांनी म्हटलेलं आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. खरोखरच आपली संस्कृती आणि आपलं सनातनाचे जे विचार आहेत हे अनादी अनंत कालापासून स्त्रीप्रधान आहेत, ह्यावर माझा ठाम विश्वास आहे. तुम्ही विचार करा, सीताराम अगोदर नाव येतं सीतेचं.
त्यामुळं तेव्हा पुराणापासून तर हे स्त्रीलाच प्रथम प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्य दिलेलं आहे आणि कारणही तसंच आहे. जर अहिल्याबाई घडल्या नसत्या तर छत्रपती घडले नसते. राणी लक्ष्मीबाईंनी स्वतःच्या तेजाने पूर्ण स्वराज्याचं किंवा देशाचं रक्षण केलं आणि ज्यांच्या मार्फत स्त्री शिक्षणाचा अधिकार हक्क मिळाला, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. तर अशा ह्या महानुभाव महान व्यक्तींच्या समोर नतमस्तक होऊन आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपणा सर्वांना खरोखरच शुभेच्छा देतो. आताचा जमाना जर बघितला आपण तर खूप फास्ट फॉरवर्ड आहे. आता महिला आरक्षणाविषयी पण आपल्या संस्कृतीतही खूप बोलल्या, बरेचसे विषय त्यांनी घेतले, म्हणजे आम्हाला बोलायला काही जागाच ठेवली नाही. एवढं सुंदर अस्खलितपणे आणि अतिशय अभिमानास्पद आणि गौरवास्पद असं तुझं कार्य, नाव खूप ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष भेट झाली आणि तेही आजचं दुग्ध शर्करा योग की महिला दिनानिमित्त या छोटीशा महिलेचा आपल्याला भेट झाली. खांद्याला खांदा लागायचीही वेळ आता मागे पडलेली आहे, ती पुरुषांपेक्षाही काही क्षेत्रामध्ये पुढे निघून गेलेले आहेत. आज विज्ञान क्षेत्रामध्ये सांगितलं, अंतराळ क्षेत्रामध्ये सांगितलं, जे काही क-, काही ठिकाणी पुरुषही कमी पडतील पण महिला कमी पडत नाही. तर आज महिलांनीच महिलांचा सन्मान वाढव-, वाढवला आहे आणि तो टिकवायचा आहे, उत्तरोत्तर वाढवायचा आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी आणि, अ, आमचे सन्माननीय सभापती साहेब त्यांच्या सौभाग्यवती, माझी सौभाग्यवती, मी तर जे काय आहे, मी लग्नानंतर माझी जी भरभराट झाली ते तिनेच बघितली, तिनेच अनुभवलेलं आहे आणि याचं श्रेय पण ते तिलाच द्यावं लागेल. दिलं काय नाही, नाही दिलं काय ते तिलाच श्रेय आहे. तर आठ मार्च जागतिक महिला दिन आहे, पण माझ्या, माझ्या समजुतीप्रमाणे महिला पुरुषाच्या किंवा आपल्या समाजात सगळ्या क्षेत्रांमध्ये जिथं महिला नाहीत तिथं तो दिवसच होणार नाही किंवा येणार नाही. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी जी प्रगती घेतलेली आहे, पुढाकार घेतलेला आहे सगळ्याच ठिकाणच्या गोष्टी, तर ते अशक्यच गोष्टी आहेत. त्यामुळं येणारा जमाना, आताचा जमाना हा मुलींचा जमाना आहे. जसं तू म्हटलं तुझ्या भाषणामध्ये की, अ, अनिच्छेने जन्म घेणाऱ्या मुलीचा आता नाही, आता मुलगी येणं ही खूप सौभाग्याची गोष्ट आहे आणि खूप ती याची आता ये-, येणारा पुढचा जमाना हा मुलींचाच आहे. त्यामुळे आरक्षण वगैरे जसं ताईंनी सांगितलं, आरक्षण सगळं मागे विचारही करू नका. जमानाच तुमचा असल्यामुळे काही गोष्टी तुमच्या हक्काच्या आहेत आणि आरक्षणाचा विचारही न करता की तुम्हाला कोणी काही देईल याची वाट न बघता आपण पुढची वा-, वाटचाल चालू करायची. फार काही बोलत नाही कारण तुमचा अजून कार्यक्रम बराचसा बाकी आहे. पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडीच्या वतीनं, आपल्या भिवंडीचे लाडके खासदार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्या वतीनं तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या असंख्य असा महिलांचं उदाहरण आताच मॅडमनी दिलेलं आहे.
स्वर्गीय इंदिरा गांधी, या देशाच्या प्रथम राष्ट्रपती प्रतिभा पाटील. परंतु स्त्री ही प्रत्येक ठिकाणी स्पर्धेमध्ये पुरुषांपेक्षा एक पाऊल पुढे चाललेलं आहे.
संस्कृतीच्या पुढे मी सगळं.
सगळं तिचेच पुरस्कार
मी खरोखर धन्यवाद देतो ज्यांनी अजरामर आपलं नाव या देशामध्ये करून ठेवलेलं आहे.
प्रशांत मोरे मुंबईला आणि पुण्याला.
की मुलं आपल्या हॉस्टेलमध्ये आपण शिकवण्यासाठी पाठवतो, त्यांना जेव्हा हॉस्टेलमधनं सहा महिन्याची सुट्टी घेऊन आपल्या घरी पाठवतात तेव्हा त्यांचे जे डीन असतात ते ते विद्यार्थ्यांना सांगतात की तुम्ही आज सहा महिन्यासाठी तुमच्या गावी जाता सर, तेव्हा एक वही आणि एक पेन घेऊन तुम्ही तुमच्या घरी जा, गावाला जा.
आपले सगळे मेंबर आहेत की नाही, त्यांच्यासाठी सुद्धा एक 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 घेऊ शकतो आपल्याला, आपले कमिटीसाठी सुद्धा, संचालकांसाठी असं असं पोचवून दिले.
सहा महिने तुम्ही तुमच्या गावामध्ये फिरा, पाहुणे मंडळीकडे जा आणि एक असा माणूस शोधून आणा तर तो तुम्हाला चांगला वाटेल.
एका महिन्यामध्ये एक हजार प्रती संपले.
परंतु सर्व विद्यार्थी या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये जेव्हा परत हॉस्टेलला येतात तेव्हा सरांना सांगतात का सर, आम्हाला एक सुद्धा चांगला माणूस या पृथ्वीवर भेटला नाही.
प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे. शालेय विद्यार्थ्यांसाठी आपल्याला उपयोगी येतो.
परंतु त्याच गोष्टीचं मी अनुकरण सांगणार आहे की प्रत्येक पुरुषांनी आपण स्वतःहून स्त्रीला सन्मान द्यायसाठी सुरुवात करायची आहे, तेव्हा बाकी सर्व जगामध्ये तिला मान सन्मान मिळेल. अशा प्रकारचा हा उदाहरण त्या सरांनी दिला आणि खरोखर पुन्हा एकदा या महिलांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभागृहात दुसऱ्यांदा हा दिवस साजरा केला जात आहे, याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे. संपूर्ण ठाणे व पालघर जिल्ह्यात महिला दिन साजरा करणारी आपली बाजार समितीच्या सर्व संचालकांचा अभिनंदन करावंसं वाटतं. भिवंडी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांचा हा एक प्रकारे सन्मानच आहे. सर्व समाजातील लोकांनी, पुरुषांनी महिलेला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चूल आणि मूल उरलेल्या वेळात काबाड कष्ट करण्यात व्यस्त ठेवल्यामुळे आपल्या महिला शिक्षणापासून दूर लोटल्या गेल्या. कडे पालकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. माझ्या कुटुंबात शैक्षणिक प्रगती करीत आहे. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. येथे उपस्थित महिला वर्गाला आजच्या महिला दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देते. असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येऊन महिलांचा सन्मान व अभिमान जागृत करावा अशी प्रार्थना करते व थांबते. जय जिजाऊ, जय सावित्री, जय महाराष्ट्र.
प्रथम सगळ्यांना, सर्व महिलांना आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
अ, सांगायचं की आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला पुढे आहेत, बरोबर? मग अ, आपण सगळ्या महिलांनी काय ठरवलं पाहिजे की कसं आपण हे केलं पाहिजे की आठ मार्च नुसतं आपण योजनांवर अवलंबून चालेल की आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे? मग आपल्याला पुढे जाण्याचा प्लॅटफॉर्म कुठला? तर हा की जागतिक महिला दिनाच्या दिवशी सर्व महिलांनी ठरवलं पाहिजे की प्रत्येक स्त्रीमध्ये एक अ, सुप्त गुण असतात. मग ते अ, कुठे मा माझे सुप्त गुण अ, अ, मी दाखवू शकते? तर असे जे काही कार्यक्रम असतात महिलांसाठी राबवलेले, त्या ठिकाणी ज- मी गेली पाहिजे. तिथून मला काहीतरी अ, ऊर्जा मिळते की मी हे कार्यक्रम पाहिला, मला पुढे जाण्याची संधी भेटते. बघा, एका म्हणतात ना की अ, ग प्रत्येक पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो, तसाच अ, प्रत्येक स्त्रीमागे सुद्धा एक पुरुषाचा अ, हात असतो. हे प्रत्येक स्त्रीने विसरता कामा नये. आणि मला सांगायचं आहे की अ, चूल आणि मूल एवढ्यापर्यंत स्त्रीचं आयुष्य नाही, आता त्याच्या पुढेही स्त्री पुढे गेलेली आहे. अ, म्हणतात ना की अ, एका स- स्त्रीला विचारलेला सुंदरसा प्रश्न की अ, तुम्ही हाऊसवाईफ आहात की वर्किंग वुमन आहात? तर त्यावर एका स्त्रीने सुंदर दिलेलं समर्पक उत्तर म्हणजे की मी फुल टाईम काय आहे, वर्किंग वुमन आहे. तर कसं? तर बघा, ती सकाळी उठल्यापासून अलारामचा क्लॉक असते, अ, व- घरातल्या मुलांची टीचर असते, सासू सासऱ्यांची नर्स असते, घरातल्या प्रत्येक येणाऱ्या पाहुण्याची ती रिसेप्शनिस्ट असते, परत अ, ब- बोलतात ना नट अ, समारंभामध्ये नटून थटून जाणारी ती मॉडेल असते आणि न नवऱ्याची पण हिरोईन तीच असते. मग एवढं करूनही तिला ऐकायला काय लागतं की तू घरी बसून काय करते? तिला कुठला भत्ता आहे का, पेन्शन आहे का, पगार आहे का, कुठला फंड आहे का? नाही. तरीसुद्धा स्त्री ही एक स- म्हणजे घराचं घर पण कशी टिकून असते हे आपल्याला कळतं की आज स्त्री कुठल्याही क्षेत्रात कमी नाही, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढे आहे. आणि क- म्हणूनच आणि हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्त्रीला बळ देणाऱ्या आज आपल्या जिजाऊ, मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले ह्या स ह्या तशाच ज्या सर्व स्त्रियांमुळे आज आपण इथपर्यंत आलो आहेत आणि आज आपण अ, पुढे ब घराच्या उंबरठ्याच्या बाहेर अ, पाऊल पुढे टाकलं आहे. आणि म्हणून या आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांना शुभेच्छा देते.
च्या निमित्ताने मी माझ्या शाळेमध्येही कार्यक्रम केला. न्यू इंग्लिश स्कूल चाविंद्रा तेथे मुलांना आणि मुलींना भरघोस मार्गदर्शन केलं की स्त्री आता अबला राहिलेली नाही आहे, ती पुढे गेली पाहिजे. आणि त्यानिमित्ताने मी मुलींचा एक उपक्रम घेतला. त्या उपक्रमामध्ये सर्वांकडून आईच्या कविता, मुलांकडून वडिलांच्या कविता, अशा कविता की ज्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला उपयोगी येतील आणि त्या त्यांचं सादरीकरण त्या मुलींनी केलं. म्हणजेच शिकवण्याबरोबरच त्यांना समाजामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी प्रयत्न व्हावा म्हणून त्यांचा तो उपक्रम मी घेतलेला होता. त्याचबरोबर मी कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी येथेही एका कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि त्या सूत्रसंचालनामध्ये अतिशय उत्स्फूर्त अशा महिला आलेल्या होत्या, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात असतात, त्या आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये संस्कृती म्हात्रे जी वक्तृत्व स्पर्धेमध्ये अनेक प्रकारचे भाषणं तिने केलेले आहेत. त्याचबरोबर योगिनी पाटील जी आर्चरीमध्ये विभागापर्यंत नाही त्याच्यामध्ये पुढे गेलेले डॉली पाटील, या अनेक आदर्श मुली महिला तिथं आलेल्या होत्या आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम तिथं घेण्यात आला. महिलांवरील अत्याचार थांबला पाहिजे हे तर शंभर टक्के गोष्ट आहे आणि नक्कीच यापुढे तो थांबेल ही अपेक्षा करते. आणि त्याचबरोबर महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रात कराटे म्हणा, फिजिकली फिट म्हणा, सगळ्या क्षेत्रामध्ये जसं योगा आहे, अनेक क्षेत्रामध्ये जाऊन आपली प्रगती करायला पाहिजे. की आपल्यावर अत्याचार होतोय म्हणून आपण थांबणं हे काही योग्य नाही आहे. तर विविध क्षेत्रांच्या माध्यमातून पुढे जाऊन त्यांनी आपला विकास कसा करता येईल त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आज कितीतरी क्षेत्र अशी आहेत की जे महिलांना पुढे जाण्यासाठी निर्माण केलेली आहेत आणि त्या आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देऊन महिला नक्कीच त्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊन यशाची शिखरे गाठतील याच्यात शंका नाही आहे.